गुड मॉर्निंग अर्पिता ताई, काय म्हणताय?
काय नाही बा, काम चालू आहे. काय म्हणता?
हां हां.
तुम्ही काय म्हणला होता मला माहितीये का?
मी कुठं काय म्हणलोय तुला?
खोटं बोल नका तुम्ही.
बरं काय म्हणलं सांग, माझ्या ध्यानात गेलं असेल ग.
तुम्ही म्हणला होता आता गौरी गणपतीच्या सणाला एक नवीन गाडी आणि मला एक नवीन साडी आणतो म्हणला होता.
हां. अरे वा, गाडी साडी, उद्या म्हणशील माडी. एवढा पैसा कुठं आणायचा? तुझ्या पप्पाच्यात आणायचा होय का?
मग कधी आणणार आहोत सांगा आता? गौरी गणपतीचा सण तर काय झाला, आता कधी आणणार?
हां. आता वय तुला लॉटरी लागल्यावर एक चालेल का तसं?
मी काय लॉटरीचं तिकीट बिकीट घेऊन बसली होय लॉटरी लागायला मला?
घेऊन नाही बसली तू, पण भेटल, तुझं नशीब लय चांगलं आहे ग.
मग
बघ असला तुला सोन्यासारखा नवरा भेटलाय, भेटलाय ना? खरं सांग बरं.
नवरा तर भेटलाय, पण मला माझी इच्छा होती गाडी एक साडी तर आणा कमीत कमी.
हां, छोटी गाडी,
मोठी आहे, छोटी काय करायची मग? छोटी आहे का आपल्यात?
हो, चार चाकी पाहिजे काय मग?
हा, चार चाकी
अरे बापरे, त्याला लय पैसे लागतात अगं अर्पिता, एवढं पैसे कुठनं आणायचं?
माझ्यासाठी घ्या की.
हा
माणसं बायकोसाठी जीव देते ते जीव.
हां.
हा, तुम्हाला ना माझ्या जीवापेक्षा तुमची गाडी महत्वाची आहे काय?
अगं गाडीच नाही तर गाडी कुठली महत्वाची आणते ग.
आम्हाला आधी गाडी घेऊन द्या, मग मी का नाही गाडीत बसून जाईल ढुंकन.
बर बर, चालतंय चालतंय. गौरी गणपतीच्या आशीर्वादानं जर भेटलं फळ तर आपल्याला गाडी माडी सगळं होतंय.
बघा.
हां.